आज सह्याद्रीच्या कुशीत पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर ज्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं गेलं, या आधीची अवस्था, हा महाराष्ट्र, ही मराठी जनता धाय मोकलून रडत होती, भेदरलेल्या अवस्थेत जीवन व्यतीत करत होती. चहू बाजूने यवनांचे जुलमी अत्याचार या रयतेवरती चालू होते आणि हे पाहावेल ती माऊलीच कसली कूस जागी झाली. शिवाई देवीला नवस बोलल्या गेला. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी समोर मागणं मागितलं गेलं, एक पुत्र दे, या महाराष्ट्राला एक पुत्र दे जो या हिंदू धर्माचं रक्षण करेल, महाराष्ट्र धर्म वाढवेल आणि मराठ्यांचा झेंडा अटके पार लावेल. पुत्र दे माते, एक पुत्र दे. स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या माऊलीच्या कुशीतून निर्माण झालं ती राजमाता, राष्ट्रमाता जिजाबाई. आणि ज्यांच्या मुलाने हे स्वप्न पाहिलं ते छत्रपती शहाजीराजे भोसले. या दोघा दाम्पत्यांना एक सुकुमार येणार याची चाहूल लागली होती. अखंड रयतेला चाहूल लागली होती. होय, कोण येतोय? महाराष्ट्राचा वाली येतोय, या रयतेचा राजा येतोय, या यवनांचा काळ या शिवनेरीवरती जन्माला येतोय. कोकण कलामंच मुंबई दिनेश दादा कुडतडकर आम्ही सादर करतोय स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजीराजे महाराज यांना मान वंदना देणार आमच्या या कलामंचातील पुढील पुष्प शिवनेरीवरी शिवा जन्मला.
अन्याय झाला, जुलूम झाला, वेळ आली अधोगतीची, जेव्हा गरजली चमकली तलवार त्या शिवबाची.
जेव्हा गरजली चमकली तलवार त्या शिवबाची आणि पराक्रम पाहून शिवबाचा झोप उडाली त्या दिलशाची. पराक्रम पाहून शिवबाचा झोप उडाली त्या दिलशाची आणि आतडी काढून दिली हातावर त्या नराधमा फजल खानाची. आ
नवस केला आ आ नवस केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला. ये क्या बात है. आहे नवस केला भवानी मातेला, नवस केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
क्या बात है. आहे. कर्दली जिजाई वंदिली शिवाई, साऱ्या या राष्ट्राला धाव तू घे आई, धाव तू घे आई, धाव तू घे आई. सुनामी यवनांची विभूती संतांची, पाहुनी रयतेला व्याकुळ जीव होई, व्याकुळ जीव होई, व्याकुळ जीव होई. सह्याद्री हा उभा गहिवरला, शिवनेरी वरी शिवावतरिला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
नवसा केला भवानी मातेला, नवसा केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
लाचार अबलाती गुलामांची भीती, वाटविले धर्माला तोडून ही नाती, तोडले मंदिरे फोडिल्या त्या मूर्ती, लोटिले जनतेला नाचवली सारी शेती, भयभीत झाला महाराष्ट्र सारा, म्हणून शिवाजी राजा जन्माला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
नवसा केला भवानी मातेला, नवसा केला भवानी मातेला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला, पोटी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
केला भवानी द्यावा पुत्र माझा धर्म रक्षणाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.